नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक शिफॉन साडीचा असा ब्लाउज पीस पडलेला आहे, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना या ब्लाउज पीसपासून सुंदर असा एक ते दीड वर्षाच्या मुलीसाठी सुंदर असा फ्रॉक बनवणार आहे. इथं बघा मी एक अस्तर घेतलेला आहे. अस्तर फक्त आपल्याला ना कमरेपासून वरती लावायचं आहे, खालती घेरला अस्तर वगैरे लावायचं नाही आहे. सर्वात अगोदर बघा इथं आपण उंची घेऊ, इथं आठ इंच घेत आहे बघा मी. आता इथं आपण बघा दीडचं गळ्याचं टाकायचं आहे आणि दोनचं हे टाकायचं आहे. शोल्डर बघा इथं असं, इथं साडेचारचं हे घेतला मी मुंडा असा. आता याला बघा आपण शेप देऊन घ्यायचा बघा असा शेप आपण असा घ्यायचा आहे बघा इथं या पद्धतीने असं करून घ्यायचं आपल्याला. इथं गळ्याचं शेप बघा, हे शोल्डर आहे ना आपण असं आणायचं इकडं. आता कमर तर लहान मुलीचं सारखंच असतं, छाती आणि कमर लहान बाळाचं सेमच असतं. बघा अशी कटिंग करून घ्यायची आपल्याला. आता इथं किती टाकायचं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर इथं बघा आपण इथं सहा आणि इथं बघा एक इंच शिलाई मार्जिन आपलं होऊन जाईल. एवढं पण राहत नाही, पण मी घेतलं तेवढं ते. या पद्धतीने बघा अशी आपली कटिंग झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी हे बघा दोन पार्टमध्ये. आता ब्लाऊज पीसवर पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण ठेवून कटिंग करून घेऊ. हे शोल्डर आहे ना आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे बघा. बघा अशी कटिंग करून घेतलेली आहेत मी.
आता आपल्याला घेर काढायचा आहे. घेरची उंची आहेत ना आपल्याला किती घ्यायची बघा, तुम्हाला दाखवते मी. घेरची उंची आपण आठ इंच घेऊ आपण. हे बघा आठ इंच घेऊ. थोडंसं शिलाई मारण्यासाठी एक इंच जास्त घ्या, आपण खाली फोल्ड करायला लागणार आपल्याला, कारण एका साईडला काट वगैरे नाही त्याच्यामुळं. या पद्धतीने बघा दोन भाग करून घ्यायचे आपल्याला. मग दाखवते तर बघा, मी नऊ इंच घेतलेला आहे. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. बघा आता आपला घेर पण झाला. आणि इथं आहेत आपण पट्टी काढायची आहेत बघा. इथं इथं दोन इंचाची पट्टी घेते बघा मी, अशी कट करून घेऊ आपण सारखी. अजून एक घेऊ आपण, अजून एक पट्टी लागणार आपण दुसऱ्या शोल्डरसाठी. आणि तुम्ही इथं कमरेसाठी सुद्धा घेऊ शकता बघा, कमरेसाठी आपण बांधण्यासाठी पाठीमागं. सर तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी आता कशी करायची ते. या ठिकाणी आपण बघा अगोदर अशी बांधण्यासाठी दोरी बनवून घेऊ. तर इथं बघा अशी फोल्ड केली आणि आपण एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बा म्हणजे मोठी पण आणि बारीक पण बनवू शकता. मी मीडियम साईजचीच घेतलेली आहे. त्याची जी लांबी आहेत ना ती वीस इंच घेतलेली आहेत मी. तुम्ही ती पण कमी जास्त करू शकता. आणि पलटी करून घ्यायची आहेत आपल्याला. जाडा असल्यामुळे थोडी लवकर पलटी होते. आता याचे बघा आपण दोन भाग करायचे. इथं बघा आता अस्तरवरती असे मी जॉईंट करून घेतलेले आहेत. असे अस्तरवरती मध्यभागी जॉईंट करून घ्यायचे आपल्याला. आणि बघा ब्लाऊज पीसचं कापड खालती ठेवलं आहे आणि ते नॉट अशी मध्यभागी ठेवायची आपल्याला. बघा शोल्डरवरती अशी चौकोनी शिलाई मारून जसं आपल्या गळ्याचा आकार आहे तशी शिलाई मारायची साईड साईडनं.
या पद्धतीने कमरेकडे शिलाई नाही मारायची, फक्त आपल्याला आपलं काखेमध्ये आणि गळ्याला फक्त शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकायचं, आपल्या अस्तरच्या बरोबरीनं कट करून घ्यायचे आपल्याला. आणि बघ या पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही गळ्याला वगैरे दाबटीप देऊन शिलाई मारून घेऊ शकता. हे बघा आता इथं मी अस्तरच्या बाजून आहेत ना शिलाई मारून घेते एक एक साईडनी. आज मशीनला काय झालं सारखा दोरा तुटत होता खूप, खूप वैताग आलता आज. आता इथे टक्स वगैरे टाकायची काही गरज नाही आहेत, तुम्ही टाकू पण शकता आणि नाही टाकलं तरी चालतं, काही नाही. बघा या असा आपला लुक आला आहे बघ गळ्याला. आता सेम आपल्याला याच पद्धतीने दुसरा सुद्धा पीस तयार करून घ्यायचा आहे. इथं बघा दुसरा सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. याला सुद्धा आता कडेने एक एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपले समोरचे आणि पाठीमागचा दोन्ही पण भाग तयार होतील. आणि शिफॉनचा ब्लाऊज पीस आहे एकदम नरम सारखा आहे ना, त्याच्यामुळे बाळाला टोचणार वगैरे अजिबात काहीच नाही, खूप सॉफ्ट आहे. आणि तुम्ही कलर पण बघू शकता किती छान दिसत आहे. घरच्या घरी आपले एक तर दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो, जास्त उशीर वगैरे पण लागत नाही. आता आपण बघा जे घेर केलते ना कट, त्याला अशा शिलाईची जी टीप आहे ना ती मोठी घ्यायची बघा, पाच नंबरवरती घ्यायची आणि मशीन चालवायची, आपोआप म्हणजे चुना वगैरे पडत चालते बघा असे कापडाला. बघा किती सुंदर अशा चुन्या पडल्या इथं. खूप सोपी पद्धत आहे बघा चुन्या पाडायची. बघा असं आता जॉईंट करून घ्यायचं आपल्याला घेर. मोठी शिलाई असल्यामुळे ते आपल्या ॲडजस्ट पण करतात आपल्याला मागं पुढे त्या चुन्या, कुठं कमी असेल कुठं जास्त असेल तर ॲडजस्ट करून घ्यायच्या. बघा आपलं घेर पण जॉईंट करून झाला आहे. आता सेम आपण याच पद्धतीने दुसऱ्या याला सुद्धा बघा प्लेट्स पाडून घ्यायच्या, थोडी टीप मोठी करायची. आणि बघा आता इथं सुद्धा आपलं घेर खालच्या साईडनं थोडंसं आपण फोल्ड करून शिलाई मारून घेऊ, कारण दोरे वगैरे निघणार नाही.
दुसऱ्या घेरला सुद्धा आपण तेच करायचं आहे. थोडंसं बघा खालच्या साईडने फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायचे. आता याला काट होता म्हणून डबल जास्त फोल्ड नाही केलं, थोडीशी पट्टी जास्त घेतली मी त्याची, म्हणजे दोन्ही पण साईडला घेर सारखाच येईल, खालती वरती होणार नाही. आता इथं बघा एक एक इंच कापड पण सोडायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. लहान मुलांचं छातीचं माप इतकं पण राहत नाही, पण मी थोडंसं लूजच धरलेलं आहे, कारण लूज जर असलं आपण घालायला टाकाय म्हणजे काढायला सोपं होतं. डबल डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला असे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. बघा किती सुंदर असा आपला फ्रॉक घरच्या घरी तयार झाला आहे, फक्त एक छोट्याशा ब्लाऊज पीसपासून. याचा लुक तुम्ही बघू शकता किती सुंदरच आहे. तुम्ही इथे एखादं कापडाचं फूल वगैरे करून मध्यभागी ते सुद्धा लावू शकता, खूप छान लुक येईल त्याचा. सेम कलर लावला तरी चालेल, तर मग गोल्डन कलर लावला तरी चालेल. हे बघा किती सुंदर असा लुक आला आहे आपल्या फ्रॉकचा. धन्यवाद. अशाच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही वरती त्याला जिथं आपण दोऱ्या बनवल्या तिथं फुल वगैरे सुद्धा बनवू शकता, लटकन वगैरे.